नमस्कार. ठाकरे गटासंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. जसं की आपल्याला माहिती आहे, आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली धारावीमध्ये धारावी पुनर्विकास प्रकल्प विरोधामध्ये गौतम अदानी यांच्या कार्यालयावर ठाकरे गटाकडून प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्याला माहिती आहे, 2 दिवसापासून विरोधकाकडून ठाकरे यांच्या मोर्चाला फारशी गर्दी जमणार नाही अशी टीका केली जात होती, परंतु धारावीकरांनी ठाकरेंच्या मागे आपली ताकदपणाला लावून अदानी यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा दिलेला आहे. आज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या मोर्चामध्ये विशेषतः महिलांचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश होता, त्यामुळं विरोधकांची सपशेल हवा निघालेली आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं मुंबईकरांनी प्रचंड अशी ताकद या ठिकाणी लावलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या जवळचे मानले जाणारे उद्योजक गौतम अदानी यांच्या घशामध्ये धारावीमधील मोठी जागा घशात घालण्याचा भारतीय जनता पक्षाचा डाव असल्याचा घणाघात उद्धव ठाकरे यांनी काही दिवसापूर्वी केला होता. त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटानं आज अदानीच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला होता. या मोर्चाला प्रचंड अशी तुफान गर्दी जमली होती आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाची जी टीका होती ती आता बंद झालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी धारावीकरांनी या ठिकाणी पूर्णतः सपोर्ट केले.